नाशिक हायवेवर पेठ तालुका आंबेगाव या ठिकाणी अर्धवट गतिरोधकांमुळे अनेक छोटे मोठे अपघात घडत होते ज्यावेळी सुरुवातीला तो गतिरोधक काढायला सुरुवात झाली त्यावेळी त्या नॅशनल हायवे प्रशासनाकडून गतिरोधक पूर्ववत करून देऊ असं सांगण्यात आलं पण चार महिन्यांनंतर सुद्धा गतिरोधक पूर्ववत केले नाहीत दरम्यानच्या काळामध्ये अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडले मीडियामध्ये सुद्धा अनेक बातम्या छापून आल्या त्यानंतर सहा जून दोन हजार चोवीस रोजी अर्धवट गतिरोधकांमुळे रेल्वे रुळ घेऊन जाणाऱ्या ट्रेलरचा अपघात घडला होता त्यानंतर स्थानिक ग्रामस्थ पदाधिकारी आक्रमक झाले आणि मीडियामध्ये येत असलेल्या बातम्यांची दखल घेऊन शेवटी अर्धवट गतिरोधक पूर्ववत केलाय ग्रामस्थांमध्ये याबद्दल थोडी समाधानाची भावना असून अजून सुद्धा गतिरोधक रात्रीच्या वेळी समजून येत नाही म्हणून सफेद पट्टे आणि रिफ्लेक्टर लावण्यात यावं तसेच स्ट्रेट लाईट आणि पंचवटी यावी अशी मागणी शरद सहकारी बँकेचे संचालक संतोष धुमाळ सरपंच रामशेठ तोडकर युवा उद्योजक आणि ग्रामपंचायत सदस्य संजय पवळे आणि ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे आपण आता या मार्गावरती हायवेनेच आम्ही सुरुवातीला से आले होते परंतु तीन चार महिन्यापूर्वी आम्हाला कामस्थांना आर ए हायवे काढू शकतो त्यावेळेस आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा आमच्या गावातील ग्रामस्थांची त्यामुळे ते आरती काढून त्यांनी काम थांबवलं पण आर टी या गाडीला कतिरोधकांचं काम पूर्ण करण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच रामचिळकर असतील त्यांचे टोळे असतील आमच्या ग्रामपंचायती बाकी सर्व ग्रामपंचायतीमुळे असतील किंवा त्यांनी वारंवार आणि आंदोलन करण्याचा इशारा दिल्याच्या नंतर त्यांनी या कतिरोधकांचं काही प्रमाणात का होईल पण काम केलं म्हणून पहिल्यांदा आम्ही नॅशनल हायवेवाल्याचं ह्या मंडळीचं थोडंसं अभिनंदनच करतो कारण खरं तर या ठिकाणावरून ये जा करण्यासाठी आकडे पण करण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे आणि या ठिकाणी जर गतिरोधक नसले तर वेगाने येणाऱ्या गाड्यांच्या मार्फत अपघात होईल या ठिकाणी बऱ्याच लोकांना गाडीची सुविधा झाली आहे तर मी एक काम करून झाले या संदर्भामध्ये अजूनही थोडं काही त्याच्यामध्ये काम बाकी आहेत कारण या हायवेवर असणारे हे गतिरो गतिरोधक जे आहेत त्या गतिरोधकांचं रात्रीच्या उठ लक्षात न आल्यामुळे काही तोडगाफार होतात तर आमच्या हायवे प्रशासनाला तुम्हाला थोडंसं परतही विनंती आहे की याच्यावरती धोड्याचे पाच होईल पण ते लोक त्यांनी मार्ग फार बरं होईल तर आमच्या ग्रामस्थ वतीनं आम्ही नॅशनल हायवे येतो त्यांना विनंती करतो मी या सांगितलं काम पूर्ण काम होण्यासाठी आमच्या पत्रकार की ज्यांना कायमच आमच्या सातगावकर गावाची वापरलं जातं पिकनिक पत्रकार म्हणून दिलीप भाऊ तुम्हाला यांनी या पत्राच्या आधारे या समस्येला वाचा पडली मी अभिनंदन करतो आणि हायवे प्रशासनाला विनंती करू की रायगड पुणे नाशिक हायवेवरती गेल्या काही दिवसापूर्वी इथे गतिरोधक टाकले होते परंतु पुन्हा त्यांनी असा निर्णय घेतला का ते गतिरोधक का काढायचे आणि त्यांनी काढायला सुरुवात केली असता आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून त्याला विरोध केला तीव्र आंदोलन केलं आडव अडवणूक केली तेव्हा त्यांनी ते अर्धे गतिरोधक काढले आणि अर्धे गतिरोधक ते आर्ध राहिलेलं तिरोधक जवळ जो महिना दोन महिने ते तसाच होता त्यामुळे परत तिथे अशी घडायची त्या काही गाड्या पलीकडला अशा आणि आधी अली कसा त्या अचानक टर्न मारायच्या त्यामुळं दोन तीन ॲक्सिडंट असे झाले होते त्यांनी काही लोकं तक्रिसुद्धा झाली होती तर त्याच्यावरती मग आम्ही काम मग रामशेठ टोटकर सरपंच असतील संतोष कुमळ असतील आम्ही बऱ्याचशा जणांनी त्याच्यावरती आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाने यश आलं आणि तगवतिरोधकाचं काम पूर्ण केलं ते गतिरोधक पूर्ण करण्याच्या अगोदर ते ॲक्सिट मोठा ॲक्सिडेंट झाला कंटेनरचा त्यामुळं आम्हाला आंदोलन करणं भाग पडलं आणि आता गतिरोधक चाललेला आहे परंतु त्याला पट्टे मारलेले नाहीत गतिरोधक व्यवस्थित प्रमाणात प्रकारे नाही तो दबला गेलेला आहे तर तो, तो व्यवस्थित दुरुस्त व्हावा लाईट चालू नसतात पाच मानपासून गतिरोधक व्यवस्थित नाही पट्टे मारलेले नाही आहेत सर्व गोष्टींचं व्यवस्थित काम करावं असं आमचं हायवे प्रशासनाकडं मागणी आहे आणि होणारे ॲक्स ॲक्सिडेंट आशा बाळगतो हे जर नाही घडलं तर त्याच्या संदर्भात मोठं आंदोलन भेट जाऊन असतात किंवा तिने हे हायवे प्रशासनाला विनंती